नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Sadhan Shetkariमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 4 फेब्रुवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक या ठिकाणी जवळपास 75 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर 6625 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आहे 710 क्विंटल, कमीत कमी दर 6240 रुपये, सर्वसाधारण दर 6470 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समुद्रपूर आवक आहे या ठिकाणी जवळपास 1870 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6825 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 912 क्विंटल, कमीत कमी दर या ठिकाणी निघालेला आहे 6280 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती मानवत कापूस हायब्रिड आवक 4800 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6935 रुपये आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती उमरेड नागपूर जिल्हा आवक आहे 843 क्विंटल, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6640 रुपये आणि सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल आवक 4650 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6860 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ आवक आहे 14 क्विंटलची फक्त, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर मित्रांनो फक्त 5000 रुपये. त्यानंतर मांडळ आवक आहे 190 क्विंटल, कमीत कमी दर 6350, सर्वसाधारण दर 6450 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6711 रुपये आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट वर्धा जिल्हा कापूस मध्यम स्टेपल आवक 9000 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती यावल कापूस मध्यम स्टेपल आवक आहे 458 क्विंटलची. कमीत कमी दर 6050 रुपये, जास्तीत जास्त दर 6710 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6300 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक 2030 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6975 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव निघाला हे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा.